पाहूयात पुढची बातमी. मकोका अंतर्गत जिल्हा कारागृहात असलेल्या वाल्मिक कराडला बुधवारी रात्री पोटदुखीचा त्रास होऊ लागला आणि त्यामुळेच बीडच्या जिल्हा रुग्णालयात त्याला दाखल करण्यात आलं. अद्याप त्याची प्रकृती सुधारणा झाली नसल्याचं डॉक्टर सांगतायत. वाल्मिक कराडला स्लीप ॲपनिया नावाचा आजार असून त्याची देखील तपासणी करण्यात आली आहे. यानंतर तपासणी करणाऱ्या डॉक्टरांनी छातीचा CT Scan करण्यासंदर्भात सूचना केली आहे आणि आज CT Scan केलं जाणार आहे. त्याचा अहवाल संध्याकाळपर्यंत येणार असल्याची माहिती बीडमधील प्रभारी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर SB Raut यांनी दिली आहे.
त्यांच्यावर जे उपचार करणारे डॉक्टर आहेत, काल त्यांनी त्यांना सोनोग्राफी व इतर रक्ताच्या ज्या तपासण्या सांगितल्या होत्या, तर त्याचे बऱ्यापैकी अहवाल आलेले आहेत असं त्यांच्याकडनं फोनवर मला संदेश मिळाला होता. तसंच आज आमचे जे काही फिजिशियन आहेत, ज्याला विशेष म्हणतो, त्यांचा जो ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप अपनिया आहे त्याच्याबद्दल त्यांना सुद्धा तपासण्यासाठी त्यांनी सर्जन जे तपासत आहेत त्यांना रेग्युलर त्यांनी विनंती केलेली होती. त्या विनंतीच्या आधारे आपले फिजिशियननी सुद्धा त्यांना आज तपासण्यात आलेलं आहे. तर त्यांच्या ॲडवाईसनुसार त्यांनी त्यांना छातीचा CT Scan करण्यासाठी ॲडवाईस केलेला आहे असं आत्तापर्यंतची एक माहिती आहे. तर त्याचा अहवाल जो आहे तो संध्याकाळपर्यंत आपल्याला प्राप्त होईल, त्याच्यानंतर त्याच्यावर आपल्याला भाष्य करता येईल.
बातमी.